आज मी तुम्हाला दाखवणार आहे संडे स्पेशल एकदम साधी आणि सोपी बिर्याणी, मटण बिर्याणी करून दाखवते. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हे 1 किलो मटण मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे बघा. नंतर 2 टोमॅटो घेतलेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे. नंतर याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये दालचिनी, लवंग, विलायची, मिरे, उंची शहाजिरी आणि मोठी विलायची याचं सगळ्यांचं हे वाटण करून घेतलं आहे. नंतर थोडंसं फोडणीसाठी हे तेजपत्ता, थोडासा तेजपत्ता आणि हे खडे मसाले थोडे, एक मोठी विलायची, हे छोटी विलायची 2, थोडे 2-4 मिरे, 2-4 लवंग आणि दालचिनीचे 2 तुकडे एवढं घेतलं आहे. आणि बिर्याणीला फोडणी देण्यासाठी एक टोमॅटो, एक कांदा, हिरवी मिरची, ही हिरवी मिरची कट करून घेतली आहे मधून, आणि लिंबाचा रस, 2-3 लिंबाचा रस आहे. तर आता मी अगोदर मटणला फोडणी देऊन घेते. त्यासाठी कुकर ठेवला आहे मी. अगोदर आपण मटण शिजवून घेणार आहे. थोडं 2-3 चमचे मी तेल टाकून घेते याच्यामध्ये, कुकरमध्ये. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक 2-4 पानं मी तेजपत्त्याचे टाकून घेते याच्यामध्ये. नंतर ही मोठी विलायची, दालचिनीचे 2 तुकडे, नंतर ही छोटी विलायची फोडून टाकली आणि थोडीशी लवंग, मिरे आणि थोडीशी उंची शहाजिरी टाकते. कांदा टाकून घेते. कांदा थोडासा तेलावर परतून घ्यायचा. नंतर हे टोमॅटो कट करून घेतलेलं हे टाकते मी. टोमॅटो पण थोडंसं तेलावर परतून घ्यायचे.
नंतर आले लसणाची पेस्ट टाकते मी ह्याच्यात 2 चमचे. हे आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीर त्याचं पेस्ट टाकते. मटण शिजवते वेळेस एवढं साहित्य टाकायचं. थोडीशी हळद टाकते. छान तेलात परतून घ्यायचं हे. नंतर 2 चमचे मी मीठ टाकते, कारण नंतर तांदूळ टाकते वेळेस आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळं थोडं अंदाजानंच टाकते. 2 चमचे मीठ टाकले. आता गॅस कमी करून घेते मी. आता याच्यानंतर हे मटण टाकून घेते मी याच्यामध्ये. आता हे मटण टाकून घेतले. आता छान हलवून घेते मी, याला मिक्स करायचं. थोडंसं एक ग्लास पाणी टाकते मी याच्यामध्ये. तेलात छान परतून घ्यायचं त्याला. हे आता आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे, बघा तुम्ही. आता याच्या एक 4-5 शिट्ट्या करून घेते मी. झाकण लावून घेते. गॅस हाय फ्लेमवर केलेला आहे. तर आता याच्या 5 शिट्ट्या होतील. तर आपण बिर्याणीसाठी 1 किलो मटण घेतलं आहे, तर 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. हे छान असे मोकळा भात होतो याचा, चांदतारा म्हणतात ह्या तांदळाला. हे 1 किलो घेतलेला आहे. नंतर याच्या फोडणीसाठी थोडंसं मी हे ठेवलेलं आहे, आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरचं वाटण. नंतर हे मसाला आहे, नंतर फोडणीत टाकायचा आहे. तर परत हे शिट्ट्या झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. तर आता आपले हे कुकरला मी 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आता हे तांदळाची फोडणी करून घेते मी. त्यासाठी 1 किलो तांदूळ मी धुवून घेतले, छान धुवून थोडा वेळ भिजू घातले होते. जरा पाणी कमी लागतं आणि मोकळा पण होतो. आता फोडणी करून घेऊ आपण याची. तेल टाकते.
तर आता तेल आपलं गरम झालं आहे का बघू. आता नाही, आणखी गरम होऊ देते थोडंसं तेल. घाई असल्यानंतर असं साध्या पद्धतीनं करायचं. दम बिर्याणी पण दाखवेल मी तुम्हाला एक वेळेस. हे तेजपत्ता टाकून घेतला आहे, 2-3 तेजपत्ते आहेत. थोडा दालचिनीचा थोडासा तुकडा टाकते, लवंग आणि मिरे थोडे 2-4, 2 विलायची आणि एक मोठी विलायची. आता कांदा टाकून घेते याच्यामध्ये, उभा चिरून घेतलेला आहे कांदा, तो टाकते. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचा कांदा. हे बघा, आपला कांदा आता छान तेलामध्ये एकदम गुलाबी एकदम छान परतून झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घेतलेली आहे, अशी मधून कट करून 5-6 हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकते याच्यामध्ये. नंतर टोमॅटो, दही नसल्यानंतर हे अद्रक लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरची थोडीशी पेस्ट टाकते मी. हे पण छान तेलामध्ये परतून घ्यायचे, कच्चेपणा जाईपर्यंत. दही नसेल तर टोमॅटो वापरायचे बिर्याणीसाठी. आता याच्यामध्ये मी तांदूळ टाकून घेते.
हे तांदूळ टाकून घेतले. आता छान तेलामध्ये परतून घ्यायचे 1-2 मिनिटापर्यंत त्याला आपण तांदळाला. इकडं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे याच्यासाठी. आता याच्यामध्ये हे मसाला टाकते मी घरी तयार केलेला. खडे मसाले, दालचिनी, विलायची, मिरे, लवंग, मोठी विलायची, छोटी विलायची, उंची शहाजिरे याची हे पूड करून घेतलेले ते टाकते. नंतर हे लिंबाचा रस आहे, तो लिंबाचा रस पण टाकून घेते. छान मिक्स करून घ्यायचं आणखी याला. थोडंसं मीठ टाकते आता. भातामध्ये मीठ नाही टाकलेलं आपण, त्यामुळं 2 चमचे मीठ टाकते. छान खरपूस भाजून घ्यायचे हे. आता हे कुकर आपलं थंड झालं आहे, बघू आपलं झालं आहे का मटण. बघा छान शिजलं आहे आपलं मटण आता. हे बघा, आता हे मटण टाकून घेते मी. हे बघा, हे आता थोडंसं आपल्याला ग्रेव्हीसाठी थोडंसं हा रस्सा ठेवायचा आहे, थोडा ठेवला आहे. माझे मुलं खात नाहीत ग्रेव्हीशिवाय, त्याच्यामुळं थोडंसं रश्श्यासाठी ठेवते मी. छान आता हे मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी पाणी ओतते. गरम पाणी केलेलं आहे, हे गरम पाणी टाकते मी. तुमच्या अंदाजानुसार टाका, मी माझ्या अंदाजानुसार घेतलेलं आहे पाणी.
थोडे तांदूळ भिजवून घेतल्यामुळे पाणी कमीच लागतं याला, जास्त टाकायचं नाही पाणी, नाहीतर मोकळा होत नाही भात. हे आता मी झाकून ठेवते याला एक 10 मिनिट, 5 मिनिट एकदम फुल गॅसवर ठेवायचं आणि 5 मिनिट थोडंसं कमी गॅस करून करायचं. तोपर्यंत शिजतंय, तोपर्यंत मी आता याच्यासाठी रस्सा करते. इकडं फोडणी देते. आता पातेलं गरम झालं आहे आपलं. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते 2 चमचे. तेल गरम झालं आहे आपलं. आता थोडासा कांदा, छोटा कांदा मी कापून घेतला. रश्श्यासाठी मी घेतलेला आहे हे मटण मसाला 1 चमचा घेतला आहे. नंतर हे थोडंसं काश्मीरी लाल मिरची, घरचं काळं तिखट आहे आणि थोडीशी हळद आहे. थोडा लालसर होऊ द्यायचा. आता कांदा आपला तेलावर छान परतून घेतला आहे. थोडं काळं तिखट आता हे टाकते. एक मोठा चमचा घेतला आहे. काश्मीरी लाल मिरची, मटण मसाला आणि थोडीशी हळद. हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आता हे ठेवलेला रस्सा थोडासा टाकते मी याच्यामध्ये. थोडंसं मीठ टाकते, फक्त थोडं. आता याला छान कढ येऊ द्यायची. बघा आता हे आपला रस्सा छान उकळला. बघा कलर किती छान आला. आता गॅस बंद करते.
आता इकडं आपली बिर्याणी पण झालेली आहे शिजून. बघा, छान एकदम मोकळी एकदम झालेली आहे. छान शिजली. आता मी तुम्हाला ताट करून दाखवते. हे बघा, आता ताट केलेलं आहे. हे बिर्याणी, हा थोडासा रस्सा आणि कांदा आणि लिंबू. तर आता हे आमचा खूप शौकीन आहे बिर्याणीचा. त्याला काही भाजी पोळी भाकरी नाही आवडत, बिर्याणीच आवडते. त्यामुळे आता याला टेस्ट करायला थांबवलं आहे. पीस पण घेऊन बघ.
अतिशय छान, एक नंबर चव झाली.
थांब, चमचा आणते, थांब. रस्सा पण बघ थोडासा.
अतिशय छान, एक नंबर चव झाली आहे सगळी. माझ्या आईच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही असं नक्की करून बघा. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आणि आपल्याला घाई असेल तर अशा पद्धतीनं करू शकतात तुम्ही. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.